सत्यकथा: स्वामींचं अदृश्य पाठबळ. सोलापूर जिल्ह्यातील एका लहानशा खेडेगावात गणपत नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. गरिबी, पावसाचा लहरीपणा आणि कर्जबाजारीमुळे त्याचं जीवन खूपच हलाखीचं झालं होतं. एकदा तर त्याच्या शेतात काहीच पिकलं नाही आणि कर्ज देणारे लोक घराजवळ येऊन धमक्या देऊ लागले. गणपत पूर्णपणे खचला होता. एका रात्री डोळ्यात पाणी घेऊन त्याने घराच्या कोपऱ्यात असलेल्या श्री स्वामी समर्थांच्या फोटोपुढे बसून रडत रडत प्रार्थना केली. स्वामी, आता तुमचाच आश्रय आहे. मी थकलोय, संपलोय, पण तुमचं नाव घेतलंय, ते खोटं ठरू नये. दुसऱ्या दिवशी पहाटे एक अनोळखी साधू गावात आला. अंगावर केवळ भगवी वस्त्र, डोक्यावर जटा आणि चेहऱ्यावर तेज. तो थेट गणपतच्या दारात आला आणि म्हणाला. "अरे बापू, उदास का आहेस? तुझं शेत फळेल, काळजी करू नकोस. हे बी घे, जमिनीत टाक आणि रोज श्री स्वामी समर्थ म्हणत पाणी घाल." गणपतने थक्क होऊन त्या साधूला विचारलं, "तुम्ही कोण आहात?" तो हसून म्हणाला, "मी फक्त पाठबळ देतो, बाकी सर्व तो स्वामी करतो." गणपतने साधू सांगून गेलेलं बी पेरलं. रोज निष्ठेने श्री स्वामी समर्थ म्हणत त्याला पाणी घालू लागला. काही महिन्यांत सगळं गाव थक्क होईल इतकं भरघोस पीक निघालं. कर्ज फेडलं गेलं, घर सुव्यवस्थित झालं आणि त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुलले. कित्येक वर्षं झाली, पण तो साधू पुन्हा दिसला नाही. पण गणपतला मात्र खात्री होती. तो कोणताही साधू नव्हता, तो स्वतः स्वामी समर्थच होते. जेव्हा तुम्ही जीवनात थकलात, हताश झालात, तेव्हा फक्त मनापासून स्वामी समर्थांचा धावा करा. ते कुठल्या ना कुठल्या रूपात मदतीला येतात. श्री स्वामी समर्थ.